मित्रांनो नमस्कार, आपण सध्याला सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियम या ठिकाणी आहोत. यालाच पार्क स्टेडियम असं म्हटलं जातं. महत्वाचं म्हणजे कोण म्हणतंय की सोलापुरामधील विद्यार्थी विद्यार्थिनी हे आपलं नाव राज्यस्तरावर नेत नाहीत, तर इथं आपण बघतोय लाईव्ह इथली दृश्य आहेत एम एच तेरा न्यूजच्या माध्यमातून. सोलापूरचे नाव तलवारबाजीमध्ये राज्यस्तरावर नेण्याचं, देश पातळीवर नेण्याचं काम सोलापूरची टीम करते. ती नेमकी कोण आहे ती माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया.
आपलं श्री समर्थ स्पोर्ट्स नर्सरीमध्ये स्वागत आहे. अ, माझं नाव आहे अक्षय राजेंद्र माने. मी अ, तलवारबाजी खेळाचा प्रशिक्षक, एन I S coach म्हणून जे आहे ते अ, सध्या का- केलेलं आहे आणि अ, सध्या इंडियन मॉडेल इथे क्रीडा शिक्षक म्हणून काम करत आहे. आणि आपल्या इथे पार्क मैदान येथे श्री समर्थ स्पोर्ट्स नर्सरी गेल्या पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे. समर्थ स्पोर्ट्स नर्सरीचे संस्थापक श्री राजेंद्र माने सर म्हणजेच माझे वडील, ते देखील ह्या खेळाशी आपल्या अ, नेत आहेत. आणि माझे मोठे बंधू म्हणजे अजिंक्य माने, अ, ते तलवारबाजी खेळातून अ, आपल्या अ, राज्यस्तरीय राष्ट्रीय स्पर्धातून यश अवगत करून ते आता स्पो- पोलीस डिपार्टमेंट येथे कार्यरत आहेत. अ, तर आपला तलवारबाजी हा जो खेळ आहे तो जो अ, गेली आपल्या इथं महाराष्ट्रात पंधरा वीस वर्षापासून अ, जास्त अ, प्रसिद्ध प्रा- अ, प्रसार पावत आहे. तर आपल्या श्री समर्थ स्पोर्ट्स नर्सरीमध्ये गेली बारा ते पंधरा वर्ष झालं विद्यार्थी सर्व अ, कसून सराव करतात. यात चौदा वर्ष वयोगट, पंधरा सतरा वर्ष वयोगट आणि एकोणीस वर्ष वयोगट यामध्ये स्पर्धा होत असतात. आणि अ, वेगवेगळ्या शाळेतून या अ, स्पर्धांमध्ये विद्यार्थी आपल्या इथे पार्टिसिपेशन करतात. नुकताच सब ज्युनियर चौदा वर्षाखालील अ, स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा बुलढाणा येथे पार पडल्या. बुलढाणा येथे स्पर्धेमध्ये आपले श्री समर्थ स्पोर्ट्स नर्सरीकडून अ, जवळपास अ, दहा ते बारा विद्यार्थ्यांची निवड झाली होती. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना सांघिक व वैयक्तिक प्रकारात मेडल मिळाले. रुद्र सरडे व विराज कदम हे दोन व्यक्तींची अ, दोन विद्यार्थ्यांची निवड राष्ट्रीय स्पर्धेकरता झाली. आणि अ, आपल्याला ह्या सगळ्या पाठीमागे अ, श्री राजेंद्र माने सर व महाराष्ट्र तलवारबाजी फेन्सिंग असोसिएशनचे अ, श्री प्रकाश काटोळे सर, दीपक शिंदे सर यांचे वेळोवेळी आपल्याला मोलाचे मार्गदर्शन लाभते आणि या त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे सगळं काही शक्य होतं. आणि आपल्या दररोज हा सराव वर्षभर चालू असतो. पार्क मैदान इथे अ, रोज हा सराव चालू असतो. आणि अ, हे सराव जे आहे ज्या काही करतात विद्यार्थी, आता नुकत्याच होणाऱ्या शालेय विभागीय स्पर्धा होणार आहेत, त्याचा सराव आज सुरुवात आहे. आणि ह्यात चौदा, सतरा, एकोणीस वयोगटात मुलांची निवड होतून अ, हे राज्यस्तरीयला जाणार आहेत. तर ह्या स्पर्धेतून सर्व विद्यार्थ्यांना अ, राष्ट्रीय करता अ, राष्ट्रीय स्पर्धेकरता निवड होण्याची चांगली संधी देखील आहे आणि त्यांचा सराव देखील चांगला वेळोवेळी होत आहे आणि ह्यात पालकांचंही तेवढेच मोलाचं मार्गदर्शन मिळत आहे.
रुद्र सूर्यकांत सरडे आहे. मी इयत्ता आठवीत I M S C B S E येथे शिकत आहो. मी या पाच वर्ष नुकते पाच वर्ष झाले फेन्सिंग खेळत आहे. मी आठ स्टेट व तीन नॅशनल खेळून झाले आहे. मला स्टे ह्या ह्या वर्षी स्टेटमध्ये दोन वैयक्तिक आणि सांघिक दोन्हीमध्ये ब्रॉन्झ भेटले आहे.
नाव विराज कदम आहे. म- मी आता समर स्पोर्ट्स नर्सरीमध्ये गेले पाच वर्ष झालं प्रॅक्टिस करत आहे. मी आतापर्यंत पाच स्टेट आणि तीन नॅशनल खेळलेलो आहे. आम- आमचे कोचेस अक्षय सर आणि आकाश लाटणे सर यांच्यामुळं यावेळेस पण मी नॅशनलसाठी सिलेक्ट झालो आहे. आता रिसेंटली झालेल्या तेवीस सब ज्युनियर स्टेटमध्ये मला टीम इव्हेंटमध्ये ब्रॉन्झ मेडल आणि इंडिव्हिज्युअलमध्ये सिल्वर मेडल मिळाले.
नमस्कार, माझं नाव संतोष मुनाबादकर. ॲक्च्युली समर स्पोर्ट्स नर्सरी आणि मी गेली दहा वर्ष आम्ही संपर्कात आहोत. माननीय राजू माने, अक्षय सर आणि त्यांचं पूर्ण ॲक्च्युली घर म्हटलं तर चालेल की ज्यांनी या खेळाला वाहून घेतलेलं आहे. माझ्या थोरल्या मुलीलाही राज्यस्तरीय मेडल मिळाले, त्याबरोबर नॅशनल लेवलचे पण मिळालेले आहेत. माझी मुलगी सध्या आता ती मेडिकलला असल्यामुळे थोडंसं तलवारबाजीकडे थोडंसं दुर्लक्ष झालं, पण त्याचबरोबर थोरल्या मुलीच्या पावलावर पाऊल टाकत माझी धाकटी मुलीनंही तलवारबाजीच निवडलेली आहे आणि शालेय स्तरावर तिनं ब्रॉन्झ मेडल यावर्षी मिळवलेलं आहे. त्यामुळं एक अपेक्षित आहे की ती राज्यस्तरापर्यंत अक्षय सरांच्या मार्गदर्शनाखाली पोचेलच. पण एकंदर पाहता की एक ओव्हरऑल माने सरांचं खूप मोठं मार्गदर्शन खेळाडूंना आहे आणि सोलापूरच्या सारख्या सिटीत या लोकांनी खरोखरच खेळासाठी सर्वस्व बहाल केलेलं आहे.